नमस्कार मित्रांनो, मी ऋतुजा, तुम्ही पाहत आहात Oneindia Marathi channel. मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत आणि राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. पण या राजकीय रणधुमाळीत एक मोठी बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ नेते प्रकाश आंबेडकर यांनी एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात मोठा गौप्यस्फोट केलाय की महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये लवकरच राजकीय भूकंप होणार आहे. आता नेमकं काय घडू शकतं, महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये काय संघर्ष सुरू आहे आणि प्रकाश आंबेडकरांनी केलेल्या या विधानामागं नेमकं काय दडलंय, चला तर याची सविस्तर चर्चा करूयात. विधानसभा निवडणुका अगदी तोंडावर आल्यामुळे महायुतीत जोरदार रस्सीखेच सुरू आहे. भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि अजित पवार यांच्यात जागा वाटपावरून संघर्ष वाढलाय. भाजप एकशे पन्नासहून अधिक जागा लढण्याचा दावा करत आहे, तर शिंदे गट एकशे वीस ते एकशे अठ्ठावीस जागांवर दावा करताना दिसतोय. अजित पवारांचा गट सत्तर जागांवर दावा करत आहे, मात्र भाजप यांना पन्नास ते साठ पेक्षा अधिक जागा देण्यास तयार नाहीये. त्यामुळे अजित पवार महायुतीतून बाहेर पडून स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याची शक्यता वर्तवली जाते. या सगळ्या घडामोडी महायुतीसाठी मोठं संकट निर्माण करणाऱ्या आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यातही जागा वाटपाचा तिढा कायम आहे. काँग्रेस एकशे पन्नास जागांच्या खाली यायला तयार नाहीये, तर शरद पवार यांना अठ्ठ्याऐंशी जागांच्या खाली यायचं नाहीये. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला या समीकरणात फक्त चौवेचाळीस जागा मिळण्याची शक्यता आहे. प्रकाश आंबेडकरांनी यावरून मोठं वक्तव्य करत म्हटलं आहे की उद्धव ठाकरेंनी आम्हाला सामील होण्याची तयारी दाखवली तर चर्चा होऊ शकते. उद्धव ठाकरेंसाठी आम्ही दरवाजे बंद केलेले नाहीत. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या आणखीन एक मोठा मुद्दा म्हणजे मराठा आणि ओबीसी आरक्षण. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे महायुतीला लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसला आहे आणि त्याचा परिणाम विधानसभा निवडणुकीतही दिसू शकतो. महाविकास आघाडीला या आंदोलनाचा काही प्रमाणात फायदा झालाय, त्यामुळे आरक्षणाचा मुद्दा आता निवडणुकीतील महत्त्वाचा मुद्दा बनलाय. एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात प्रकाश आंबेडकर यांनी याच घडामोडींचा संदर्भ घेत मोठा गौप्यस्फोट केलाय की लवकरच महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होईल. महायुती आणि महाविकास आघाडीतील संघर्षामुळे हे चित्र अधिकच धूसर होत चाललंय. महाराष्ट्राच्या निवडणुकीत हे सर्व राजकीय धक्के, संघर्ष आणि संभाव्य घडामोडींच्या बदलांचा परिणाम काय होईल हे पाहणं आता अत्यंत उत्सुकतेचं आहे. प्रकाश आंबेडकरांनी केलेला हा मोठा दावा राजकारणात नवं वळण देऊ शकतो. राजकीय भूकंपाचा हा अंदाज किती खरा ठरणार हे येणारा काळच सांगेल. तुम्ही त्यावर काय विचार करता? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच ताज्या राजकीय बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.